Dharashiv जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली. या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांची पिकं वाहून गेली. या पिकासोबत त्यांचं आयुष्य देखील वाहून गेले. आता त्यांना बँकेच्या नोटिसा येऊ लागल्या आहेत. पीक कर्ज भरा म्हणून त्यांना नोटिसा येऊ लागल्या आहेत. शेतकरी आता चिंतेत आहे की या नोटिसीला उत्तर काय द्यावं, पैसे कसे भरावे, हा त्यांच्यासमोर मोठा प्रश्न उभारलेला आहे. माझ्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. मला सांगा, तुम्हाला नोटिसा येऊ लागल्यात, कधी नोटीस आल्यात आणि नोटिसीमध्ये काय लिहिलेलं आहे?
या नोटिसा आम्हाला आल्यात परवा दिवशी. आणि ह्या नोटिसांचं हे बघा, माझ्या हातात नोटीस आहे, पंजाब नॅशनल बँकेची नोटीस आहे, Dharashiv शाखेची नोटीस आहे. आणि सर ह्या नोटीस इश्यू केलेली तारीख आहे 20/9/2025. म्हणजे ह्या नोटीस फक्त 10 दिवस झाले सर. आणि नोटीस आम्हाला परवा दिवशी भेटलेली आहे. आता अशा नोटिसा भेटलेले या गोगावमध्ये कंप्लीट 17 ते 18 जण आहेत. इथं 16 शेतकरी आहेत. जरा तुम्ही पुढे गेलो तर नांदुरग्याला 250 नोटीस आलेल्या आहेत काल परवा दिवशी, पाटोद्याला आहेत, करसला, प्रत्येक गावात या नोटीस अशा.
गोगावमध्ये किती लोकांना आल्या तुमच्या गावात?
इथं गोगावमध्ये 20 नोटीस आलेत. हो. आणि काय म्हणते या नोटीसमध्ये सर की पुढील 7 दिवसामध्ये हे कर्ज भरून घ्यायचं आहे आणि हे नोटीस पाठवल्याबद्दल आणखी 2000 रुपये चार्ज त्यांनी ऍड केलेला आहे, म्हणजे दंड केला नोटीसचा.
काय नोटीसमध्ये काय
मला सांगा सर, एका साईडला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलेलं आहे की शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाशी हात लागू नये. सर आज शेतकरी संकटात आहे, वरून पाऊस चालू आहे, आसमानी संकट आहे, शेतकऱ्यांची म्हणजे मुलांच्या फीस भरायची, शाळेचं काय करायचं समजत नाही. सर असल्या या खच्चीकरणाच्या काळामध्ये शेतकऱ्यांना अजून म्हणजे आत्महत्या करण्यास प्रवृत्त करण्याचा हा प्रकार आहे. खरं तर मी म्हणतो की या शासनावर 302चा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
का?
कारण शेतकऱ्याला सर हे जाणून धमकवायचं. या काळात शेतामधलं पीक कसं काढायचं आहे बाहेर, म्हणजे इथले उडदं गेलेत, मुगं गेलेत, इथले ऊस आडवं पडलेत, सोयाबीनमध्ये काय दाणा राहिलेला नाही शिल्लक, हे शेतीचं करायचं काय हा प्रश्न आहे. जमीन वाहून गेलेले आहेत. एका साईडला हे पीक बाजूला कसं काढायचं हे टेन्शन आहे, आणि हे टेन्शन असताना घरात समोर सणासुदीच्या काळामध्ये दसरा चालू आहे, हे नोटीस येणं म्हणजे शेतकऱ्याचं खच्चीकरण आहे ना, तो घाबरून जाणार नाही का? आज सगळ्या फायनान्समध्ये सगळं शेतकऱ्यांचं सोनं आहे, म्हणजे बायकोच्या गळ्यातलं मंगळसूत्र ठेवावं अशी परिस्थिती आहेच. प्रचंड संकटात आहे. तुम्ही शेतकऱ्याचे डोळे बघा सर, प्रचंड सगळे घाबरलेले आहेत. आणि या काळात या नोटिसा पाठवणं म्हणजे खच्चीकरण करण्याचं काम आहे. त्यांना आणखी त्यांनी म्हणजे आत्महत्या करावं असं वातावरण गव्हर्नमेंट तयार करते, ही अत्यंत दुःखाची गोष्ट आहे.
आज जिल्ह्यात आत्महत्या झाली आहे शेतकऱ्याची.
आत्महत्या सर, आमचं हे दुर्दैवच आहे ना सर की बळीराजा सर Dharashiv जिल्हा मग एवढा महागाची पडला, शेतकरी इथला खचलाय सर. म्हणजे तुम्ही जर सर्वे बघितला इथला टाटा रिसर्च इन्स्टिट्यूटचा, जे पाठीमागे जे बळीराजाचं अभियान होतं, तर या गावामध्ये सरासरी वर्षभरामध्ये आसपासच्या गावामध्ये 7 ते 8 शेतकरी आत्महत्या असतात सर. आणि गव्हर्नमेंटने काय केलंय, शेतकरी संकटात सापडलाय बघून, म्हणजे कोंडीत सापडलाय बघून अजून जास्त नोटीस, म्हणजे मरा तुम्ही, म्हणजे तुम्ही या देशाचे नाहीतच, असा हा प्रकार आहे असं म्हणावं लागेल ना सर. ह्यांना संवेदनशीलता नावाचा प्रकारच नाही.
तुम्ही म्हणताय ही नोटीस येऊन तुम्हाला 10 दिवस झाले, मात्र भाजपकडून एक व्हिडिओ जारी करण्यात आलाय. भाजपकडून म्हणजे भाजपचे नेते आहेत नितीन भोसले यांच्याकडून एक व्हिडिओ जारी करण्यात आलाय. त्या व्हिडिओमध्ये ते म्हणतायत की ऑगस्ट मधल्या या नोटिसा दाखवतायत आणि आंदोलन केलं जात आहे, त्यांच्यावर आरोप केला जातोय सरकारवर. नोटीस ऑगस्ट मधल्या आहेत का या?
ते नितीन भोसले म्हणजे लातूरचे इथले कुठले आहेत?
मी त्यांचा एक तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतोय, थांबा. यामध्ये ते म्हणतात की नोटीस ऑगस्ट महिन्यातले आहेत. हे
जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उबाठा गटाच्या खासदार व आमदार यांनी ऑगस्ट महिन्यात आलेल्या कर्जवसुलीच्या नोटिसा दाखवून केलेली आंदोलनाची नौटंकी हे केवळ दुर्दैव म्हणावे लागेल. वास्तविक अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना फडणवीस सरकारने थेट बँकांना आदेश देऊन कर्जवसुली थांबविण्याचे सक्तीचे निर्देश दिलेले आहेत. वास्तविक गेल्या आठवड्यात लोकनेते माननीय राणा जगजितसिंह पाटील यांनी जिल्हाधिकारी यांच्याशी बोलून बँकाची ऑनलाईन मिटिंग घेऊन माननीय जिल्हाधिकारी यांनीही कर्जवसुली थांबविण्याचे निर्देश दिलेले होते. परंतु ऑगस्ट महिन्यातील नोटिसा दाखवून उबाठा गटाचे खासदार, आमदार व सर्व लोकप्रतिनिधी आज जे राजकारण करत आहेत ते दुर्दैवी आहे.
हे म्हणतायत की ऑगस्ट महिन्यामधल्या नोटीस आहेत, तुम्ही म्हणताय 10 दिवसापूर्वी आली आहेत.
एक तर सर हे जिल्ह्यातले आपल्याला नसावेत, ह्यांना म्हणजे काय ग्राउंडचं माहित नाही.
कोण?
हे जे आता बोलले मला माहित नाहीत कोणी.
हे जिल्ह्यातलेच आहेत.
मग ह्यांना मग हे त्या एसीच्या ऑफिसच्या बाहेर पडले नसेल सर. इथं त्यांनी जर आले ग्राउंडला तर एसीच्या बाहेर त्यांनी आले नसतील सर.
कशाच्या ऑफिसच्या?
जर इथं आले त्यांनी पाण्यात इथं आले समजलं, एसी बसून काय करणार आहे सर? आता माझ्या हातामध्ये नोटीस आहे. ही नोटीस इश्यू केलेली तारीख आहे 20/9/2025. आता 9वा महिना म्हणजे सर ऑगस्ट होत नाही ना, 8वा महिना ऑगस्ट होतो. हे समोर प्रूफ आहे सर.
आताचेच आहे.
हे सर बाहेर पडलं ना ऑफिसच्या तर कळणार आहे सर. हे बघा सर, ते जे आता आहेत ना बोलले ते, त्यांनी सर इमान राखून आपलं सर पक्षाची वकिली करण्यापेक्षा सर शेतकऱ्यांची वकिली करावी. आपला मायबाप शेतकरी आहे सर, तो खचलाय आज. शेतकऱ्याच्या पाठीमागं सर्वांनी उभं राहण्याची वेळ आहे सर, कारण शेतकरी सर्वांच्या पाठीमागे उभा राहतो सर. याचं शेतकऱ्यांनी पिकवलेलं सर मुख्यमंत्री साहेब हेच खात असतील ना, दुसरं काय खात नसतील. अरे त्यांची भाकर बी आम्हीच पडली ना इथून, ती गहू आमच्या इथून गावातून गेले ना. त्यांना जर थोडं इमान असेल ना सर, खाल्लेल्या मिठाला जागा म्हणतात. शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहण्याची गरज आहे सर. ह्यांच्या डोळ्यामधला अश्रू पुसण्याची गरज आहे. राजकारणाची वेळ नाही सर. हे बघा सर, एवढी अतिवृष्टी झाली आहे, अजून कोणाला काहीही मदत मिळालेली नाही. एकही रुपया ह्यांना कोणाला मिळाला नाही, कसलंच काही संबंध नाही अर्थात. उलट ह्या नोटिसा आता जी मदत जाहीर केली ती पण त्या ऑगस्ट पर्यंतची मदत.
2000 कोटीच्या पुढे मदत जाहीर केली असं मुख्यमंत्री सांगतात.
नाही नाही नाही, त्या आकडे बघा सर, आकड्यामध्ये त्यांचा हात कोणी धरू शकत नाही. म्हणजे त्यांचं ते फंडाचं एक की फक्त आकडे सांगायचे, आम्ही ते फक्त आकडे पुरवायचे. एवढे आकडे ऐकून ऐकून आम्हाला आता कोणी रकमेचं काय वाटणार गेलं. आता आम्हाला तुम्ही म्हणलो का 3032 काय अब्ज कोटी जर म्हणलो आम्हाला तरी आम्ही हच म्हणतो, आणि आम्हाला मिळालं कोणाला काही रुपया नाही. असली कंडिशन हा, ही भयानक विषय आहे. त्या कागदी घोड्यावर कागदी घोडा नाचवाचा काळ नाही, आत्महत्या व्हायला लागलेत सर. भयानक गोष्ट आहे, शेतकरी खचायला लागलाय. हे कर्जमाफी करावी आमची अशी इच्छा आहे.
हे शेतकरी आपण पाहतायत, हे गोगावमधील शेतकरी आहेत. शेतकरी या एकाही शेतकऱ्याचा आपण दाखवा, एकाही शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती कुठलंही हसू नाहीये, कारण या सर्व शेतकऱ्यांना आता बँकेच्या नोटीस आलेल्या आहेत. या बँकेच्या नोटीसीनंतर त्याला उत्तर काय द्यायचं, पैसे कसे भरायचे, आपल्या मुलांची फीस कशी भरायची, या चिंतेत हे सर्व शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती तीच चिंता आहे आणि त्यानंतर पैसे भरा म्हणून बँकेकडून येणारा जो कॉल असतो ना, तो धडकी भरवणारा असतो. आला बँकेचा कॉल?
हो, सकाळ संध्याकाळ कॉल येतोय.
बर, काय वाटतंय कॉल आल्यावर?
काय जगावंच वाटत नाही. एक रुपयाची पण उत्पत्ती शेतात काहीच नाही. उलट खतबीवाल्याचे फोन यायला लागले दररोज, बँकेचे फोन येतात. आता तर नोटीस हातात आले, 30-30 हजाराच्या कर्जाला सुद्धा असं करत आहेत. <clears throat> शक्तीपीठ महामार्गाला यांच्याकडे पैसे आहेत ज्याची आम्हाला आवश्यकताच नाही. मोदीच्या एका सभेचा खर्च करोडो रुपये आहे, पण शेतकऱ्याला हे भीक द्यायला सारखं 8,500 अनुदान मंजूर केले, तेही आमच्या खात्यावर एक रुपयाही पडलेला नाही. आणि आमचं दुर्दैव आहे खरं तर, आम्ही पाकिस्तानला राहतो का भारतात राहतो हेच कळत नाही. आज मरण्याच्या शिवाय काय गत्यंतर नाही. घरात सुईदोरा सुद्धा राहिलेला नाही, सगळं पाण्यानं वाहून गेलंय.
तुमच्या डोळ्यात अश्रू आहेत.
विलाज नाही, खूप वाईट कंडिशन आहे आमची. म्हणजे एवढं म्हणजे सांगू पण शकत नाही अशी परिस्थिती आहे आमची. खतबीवाल्यापासून तोंड चुकून फिरायला लागले, त्यांची माणसं घरी यायला लागलेत, मग जीव द्यावा का काय असं, अशी परिस्थिती आहे शेतकऱ्याची आज. आमचे आमदार ज्यावेळेस मत मागायला त्यावेळेस कर्जमाफीचं आश्वासन दिलं आमदारांनी दिलं, मुख्यमंत्र्यांनी.
कोणते आमदार?
राणा जगजित सिंह पाटील. ते तर एक शब्द बोलायला तयार नाही. ते फक्त फेसबुकवर येतात, स्टंटबाजी करतात, तो मोठे मोठे उद्घाटन करायचे आणि करतो तो काहीच नाही. ते कुठं काम करतात तुम्हाला माझ्याकडे त्यांच्या ठेवलेल्या सगळ्या कटिंग वगैरे आहेत. त्यांनी उद्घाटन केले, योजना कुठली कंप्लीट केली तुम्हाला मला एक दाखवा. कुठलीही केलेलं नाही. आमच्या गावाला तर खूप छोटा गाव आहे, कुणीच येत नाही इथं. एवढी वाईट परिस्थिती आहे आमची.
हे आजोबा आहेत. आजोबा, तुमच्या हातामध्ये नोटीस आहे. किती रुपये कर्ज होतं?
मी 25,000 रुपये कर्ज घेतलं.
बर.
आता ते फेडायचं कुठल्या आधारे? माझी जमीन नदीकाठी आहे, सगळी पाण्यानं वाहून गेली. आता कुठल्या कुठल्या आधारे मी कर्ज फेडायचं? माझी त्यानं कर्ज फेडण्याची शक्यता नाही. कर्जमाफी झाली पाहिजे.
बर. आता कसं फेडायचं हे 25,000 रुपये?
आता कसं फेडा?
आता
25 40 केले तर आणि आणि नोटिशीला 2,000, 42, म्हणजे दुप्पट व्हायला काय राहिलं?
आणि त्या नोटीसला 2,000, 42.
मग कशी परिस्थिती तर नाही, शेत तर वाहून गेले, कशानं भरायचं? हा, मग ह्यांनीच विचार करावा. त्यांनी त्यावेळेस आम्हाला आश्वासन दिलं मतदानाला, मतदान करा, आम्ही तुमचं बाबा कर्ज माफ करता, असं त्यांचे आश्वासन आहे. ते आश्वासन देऊन आणि का आम्हालाच फालतू समजायचं, काय करायचं?
काय मागणी आहे साहेब? तुम्ही रडताय साहेब.
ही भारताचा नेपाळ झाल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांना एक वेळेस <clears throat> रुमणं हातात घेण्याची वेळ शेतकऱ्यावर आणू देऊ नये सरकारने, ह्या एवढीच प्रामाणिक मागणी आहे आमची. आमचं कर्ज माफ करावं. एक रुपयाची नोटीस येऊन ह्या सगळ्या नोटीस परत कराव्या. माननीय मुख्यमंत्री साहेबांना हा जोड विनंती आहे आमची की आमच्यावर अक्षरशः आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे की मेल्यानंतर शेतकऱ्याला तुम्ही 2 लाख 4 लाख जी देता त्याच्याऐवजी अगोदरच कर्जमाफी केली तर तुम्हाला ह्याचं पुण्य वाटून घ्या शेतकऱ्याचं ना. मेल्यानंतर पैसे देऊन शेतकऱ्याचे लेकर रस्त्यावर आणता का तुम्ही? ही कुठली राजनीती खेळता असं?
काय मागणी आहे साहेब तुमची? काय मागणी आहे?
कर्जमाफी व्हावी. हा, आणि आमचे बँकाच्या खात्याला होल्ड पडलेला आहे. माझं स्वतःचं खातं मायनस मध्ये घातलं बँकेने. आता मायनस मध्ये घातलेलं खातं समजा आता सोयाबीन वगैरे जे राहिलेलं आहे ते तरी काढण्यासाठी आम्ही दुसऱ्याकडून कुण्या मित्राकडून पाहुण्याकडून पैसे घ्यायचा प्रयत्न केला तर ते मायनस मध्ये जायला लागले.
कर्जमाफी व्हावी.
कर्जमाफी तर व्हायलाच पाहिजे.
हे होते गोगाव येथील शेतकरी. यांची एक इच्छा आहे की सरकारने कर्जमाफी करावी, अन्यथा नेपाळ व्हायला वेळ लागणार नाही असं इथल्या शेतकऱ्यांनी म्हटलेलं आहे.